लॉंग ट्रिपला थोडा पाहिजे आराम, कारण आपण एकवीसशे किलोमीटरच्या या प्रवासाला निघालो. बरोबर, हा कुठला ब्लॉग आहे मित्रांनो कमेंट करून सांगा. चार हजार आठशे मध्ये जर आपली गाडी साडेआठशे किलोमीटर गाडी चालते तर कितीच एव्हरेज पडेल. जी एनर्जी पण आहे ना तो तुम्हाला वाह भारी येणार बाबा. ही माझी एकदा ट्रिक वापरून बघा. फेसबुक पेज सुद्धा आपण चालू केलेलं आहे. एवढी मोठी गाडी हे पाच जण ढकलतात, गाडी पुढे जाईल तरी काय. मला ऐंशी ते नव्वद किलोमीटरवरती आपल्याला बरोबर बॉर्डर लागेल आंध्र प्रदेशची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या दुसऱ्या भागामध्ये. आणि आपण आता आहे बरोबर आता कर्नाटकमध्ये. गाडीमध्ये जरा आराम केलेला, चार वाजता इथे आलेलो, आता वाजलेत बरोबर पावणे सहा. थोडीसा आराम झोपसुद्धा काढली आहे आणि मग आता आपल्या प्रवासाला सुरुवात करतो डायरेक्टली. चला मस्त एक वातावरण बघा, विजापूर डायरेक्टली चित्रदुर्ग. चला मग निघूया आता आपल्या प्रवासाला डायरेक्टली तामिळनाडूमध्ये. चला जाऊया सावकाश सावकाश. हा बघा बाजूलाच मस्त राजस्थान धाबा होता, मला माहीतच नाही. इथे मस्त चहा पिया, कारण राजस्थानी धाब्यावरती चहा खूप छान भेटते. बाकी कुठे तुम्ही इथे पियाल साऊथला टोलवरती वगैरे तर एकदम थर्ड कॅटेगरीची असेल, पण राजस्थानी धाब्यावरती जर तुम्ही चहा व्यवस्थित पिया खूप छान भेटेल चहा. तर चला पहिला आपण चहा पिया आणि लगेच निघूया. इथं थांबलो आपण पाठीमागे. हा हा ही बघा चहा कशी एकदम प्युअर दुधाची. काही लोक संध्याकाळचा मस्त घरी निवांत चहा पितात, पण आम्ही लोक अशा या हायवेवरती चहा पियासाठी खूप मजा येते अशी चहा पियाला. हा हा खरंच चहा छान आहे मंडळींनो. चला हे बघा चहा पिऊन निघालो. वाजले तर बरोबर सहा वाजून दहा मिनिटं. थोडासा आराम म्हटलं ना लॉंग ट्रिपला थोडा पाहिजे आराम. आताशी फक्त आपला साडेपाचशे किलोमीटर फक्त आपला रनिंग कट झालाय, अजून बाकी किती माहिती आहे, अजून पंधराशे किलोमीटर बाकी आहे. ते सुद्धा आपल्याला तुम्हाला मी सांगणार आहे या ब्लॉगवरती, तुम्हाला सगळं कळणार आहे की आपण कुठून कुठून प्रवास करतोय. ते खूप इम्पॉर्टंट मटेरियल आहे, तर त्याला काम दिलेलं आहे आपला सबस्क्रायबर भाऊ आपले पवार काका यांनी आपल्याला काम दिलेलं आहे, हा मोठा काम. Thank you so much Pawar काका आणि बाबू हे बुकिंग दिल्याबद्दल. तुम्हाला माहिती आहे मला स्वतःलाच कधी ना माझा स्वतःचाच ब्लॉग बघायला म्हणजे वेळ नसतो, लक्षात ठेवा. पण आता मला असा वेळ भेटलाय की मी माझा स्वतःचा ब्लॉग बघतोय. बघा तुम्हाला दाखवतो हा कुठला ब्लॉग आहे, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा कुठल्या ट्रिपचा आहे तो.
मँगलोर पासून ते कारवारचा जो आता शेवटचा आपण टोल सोडला, तो टोल फक्त आपल्याला तीनशे चाळीस रुपयात आपल्याला इथे आणून सोडतो.
हा बघा कारण कधी टाइमच असतो मला बघा ॲक्च्युली ब्लॉग बघायला.
तीनशे चाळीस रुपये आपल्याला टोलचे पैसे लागतात.
बघितलं काय म्हणता भावानू, बरोबर ना?
चालत आहे. त्या ठिकाणी लावली आहे पेपर वगैरे चेक आपल्याला तिथे चेक चेक केलेले पेपर वगैरे.
तुम्हाला माहिती भेटते की नाही माझ्या ब्लॉगवर ना? नक्की कमेंट करून सांगा मला.
पण आता आपण एकदम म्हणजे आपण असं लिगलीच करतोय का गेलेलं ते बघा इथे आता गाडी चेक सुद्धा चेक होईल.
चला माझ्या ब्लॉगचा आनंद घेत घेत मी माझा प्रवास करतोय. अजून काय पाहिजे?
पण आपली आता इथनं पुढे आता बॉर्डर लागेल.
अरे बाप रे बाप, ही ट्रॅफिक बघा केवढी लागली आहे. बाबा बाबा, काहीतरी पुढे काहीतरी झालं आहे शंभर टक्के, नाहीतर मग चेकिंग तरी असेल. पण ही ट्रॅफिक कुठले का माहीत नाही. आता मी बरोबर सर्व्हिस रोडला लागली, कारण मी मॅप मॅपवरती होतो ना, तर मॅपवरती मला राईट साईडला बरोबर ट्रॅफिक दिसत होता, म्हणून मी ह्या रोडला टाकली आहे. बघूया आता पुढे का आपल्याला भेटते काय. इथे पुढे चेकिंग आहे भाऊ, चेकिंग आहे, मोठी मोठी काहीतरी चेकिंग आहे, काय माहित नाही. बघ फुट फुटपर्यंत आहे बघा ट्रॅफिक. टोल आलाय टोल. या टोलचं नाव का माहीत नाही मला, पण ह्या टोलची अमाऊंट आहे बरोबर पासष्ट रुपये. शंभर रुपयाच्या खालचे सगळे टोल आहे तिथे, एवढा काय टेन्शन येत नाही. फक्त रात्रीचा प्रवास करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण या रोडला लाईटी वगैरे नाहीत अजिबात जास्त करून. आणि जर कोणी तुम्हाला हात दाखवला थांब म्हणून, तर हा लेफ्ट साईडचा पहिला दरवाजा बंद करून घ्यायचा. खिडकी बिडकी सगळी म्हणजे विंडो विंडो एकदम सगळं जरा काचबीज वरती चढवून घ्यायची आणि ते दणका द्यायचा आपल्या प्रवासाला. जिकडे थांबायचं तिकडे थांबायचा, फुकटचा फालतू ठिकाणी आपण थांबायचं नाही. कारण या मोठ्या प्रवासामध्ये ना जो तुम्ही जो टार्गेट ठेवला आहे त्या टार्गेटवरती जास्त करून फोकस करायचा की बाबा मला दीडशे ते दोनशे किलोमीटर मला गाडी थांबवायचीच आहे नॉनस्टॉप, तर मग त्याच हिशोबात गाडी चालवायची. माझा तर टार्गेट तेच असतं, तुम्हाला माहितीच आहे ना. मी एकदा बसलो स्टेअरिंगला की मग दीडशे किलोमीटरच्या खाली तर मी उतरत नाही, आणि सकाळी जर बसलो तर मग डायरेक्टली तीनशे चारशे किलोमीटर नॉनस्टॉप. रस्ता तर असा पण चिकनाच आहे. आता वाजले तर बरोबर सव्वा दहा झालेत आणि आपण आता आपला कंटिन्यू प्रवास चालू आहे. तुम्ही विचार करा अजून हा जेवायला काय थांबला, जेवायला आता थांबणार आहे मी. म्हणजे चांगला मस्त आहे की एक धाबा बघतोय, भूक लागली आहे भूक. पण आता वाजले किती माहिती आहे, बरोबर सव्वा दहा झालेत आणि मी आता वाटच बघतोय जेव्हा कुठेतरी चांगला एक धाबा बघायला भेटेल, त्या ठिकाणी आपण मस्त जेवू. एका दादाने आपल्याला कमेंट केलेली की दादा तू आता जेवण का नाही बनवत गाडीमध्ये? तर जेवण याच कारणामुळे बनवत नाही, कारण पावसामुळे ना आपण जो पाठीमागे डबा बनवलेला सामान ठेवायचा तो संपूर्ण त्याच्यामध्ये पाणी जातोय, त्याच्यामुळे पावसामुळे म्हणून मी करत नाही जेवण. पण आता जर पाऊस पावसाचा सीझन संपला तेव्हा आपण आपलं जेवण चालू होईल.
स्पेशली तुम्हाला जेवणाचे सुद्धा व्हिडिओ येतील की आपण काय बनवतो आणि काय नाही. स्पेशल तुम्हाला माहिती आहे ना, आपल्या असं मच्छी जास्त आवडते, तर मच्छी आणि मटन, तर तुम्हाला जास्त करून तेच व्हिडिओ येतील आणि आपल्या प्रवासाचे. याच कारणामुळे आपण आता जेवण बनवत नाही. बघूया आता पुढे कुठेतरी चांगला एक मस्त धाबा बघूया, स्वच्छ वगैरे असेल तिकडे, मग तिकडे जेवून घेऊया आपण, कारण आपल्याला अजून सुद्धा आपल्याला प्रवास कंटिन्यू करायचा आहे, थांबायचा नाही कुठे. चला आपण आता जस्ट हॉस्पिटलवर जस्ट सोडला आणि बघा समोर बघा टोल दिसतोय, त्या टोलच्या इथे आत ना, आणि बघा ह्या साईडला बरोबर आहे धाबा, पंजाबी कुठचा तरी धाबा एक, पण पुढे नको जाऊया, पहिला जेवून घेऊया, नंतर मग पुढचा काय ते प्लॅनिंग करूया. थांबायचं आहे की नाही पहिला जेवून बघूया. चला जरा पार्किंग तरी चांगली आहे, जरा का टेन्शन नाही, इथे गाडी लावली पार्किंगला. आणि हा बघा हा धाबा आहे गुरुदासपुरी पंजाबी धाबा. चला आतमध्ये जाऊया जेवायला जेवायला. आतमध्ये तर आलो पण ही अरेंजमेंट मस्त आहे ना या साईडला अशी बसायची. ही फक्त राजस्थानी आणि पंजाबी धाब्यावरती जास्त असते. तर बघूया आता ऑर्डर समोर येईल, बघूया काहीतरी चांगला देवे मस्त की जरा गरमागरम, थंडी भरपूर आहे इथे. वारा बघा, वारा असा वारा आहे की भयानक. आपण मागवली मस्त की बघा डाल तडका, तडका बघा किती त्यांनी मारलाय भाऊ, जिरा मारलाय का भंकस केलाय? मला असं वाटते जिराचा, मला वाटते या मालकाची खाण आहे वाटतं. एक रोटी मागवली आहे आणि चटणी, कांदा, मिरची वगैरे. तर चला आपल्या जेवणाला सुरुवात करूया. पहिले लक्षात ठेवा, तुम्ही कधी पण धाब्यावरती जेवत जेवायला बसत असाल तर पहिली ही प्लेट आहे ती पहिले टिश्यू पेपरनी थोडा पाणी टाकून धुवून घ्या, कारण कधी काय होते हे जे धुतात ना त्याचा स्मेल मारतो. तर इथे थोडासा स्मेल मारत होता, पण मी धुतल्यानंतर मग एकदम ओके वाटला. चला याचा नक्षा बघा मला रोटीचा कसा आहे मला सांगा. <laughs> चला चेक करूया कसं जेवण आहे. मस्त की पोट भरून जेवण झाला, राईससुद्धा घेतला, जिरा राईस. पण आता इथे झोपे मस्त जरा आराम करूया, कारण मला जरा इथे योग्य वाटते जरा एकदम पार्किंगवर एकदम मस्त आहे की, कारण बाजूलाच हायवे आहे ना, तर त्याच्यामुळे काय टेन्शन येणार नाही. सकाळी लवकर उठूया आणि पटापट पटापट निघूया आपल्या डायरेक्टली आपल्या प्रवासाला, कारण थंडी एवढी आहे ना इथे, फुल थंडी आहे. म्हणजे स्वेटर आणला नाही मला, नेक्स्ट टाईम नेक्स्ट म्हणजे पुढच्या ट्रिपला मला घरात ना स्वेटर आणायला लागेल, कारण आता थंडीचा आता माहोल पण चालू आलेला आहे. तर जरा शतपावलं करूया आणि मग डायरेक्ट जाऊया आराम करायला. गुड मॉर्निंग, शिव सकाळ मित्रांनो. चहा घेतली मस्त स्पेशल, थोडं आता मस्त की सहा तासामध्ये चांगली चांगली झोप काढली आहे. आता आपण निघालो डायरेक्टली आपल्या प्रवासाला. चहा बघूया कशी याची या धाब्याची.
चहा सुद्धा गोड आहे, पण सकाळ सकाळ तुम्हाला माहिती आहे सा साखरेचा तर गोडवा पाहिजे आपल्या तो तोंडामध्ये. कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही ट्रिप? आपण आता दुसऱ्या भागामध्ये आहे. पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की दुसऱ्या दुसऱ्या भागामध्ये तुम्ही या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. तुमचा एक लाईक म्हणजे मी खूप व्हिडिओ बनवायच्यामध्ये मी एक जोशमध्ये राहील. प्रत्येक लाईक तुमचा हा प्रवास करायला मजा येते, कारण आरामसुद्धा भेटतो आहे आणि रनिंगसुद्धा करतो आहे आपण. दिवसाची आपण रनिंग पूर्ण कवर कवर करतो आहे. कमीत कमी आपण मागच्या आपण आधीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आपण मुंबईतनं निघालेलो बरोबर पनवेलमधनं, ते डायरेक्टली पाचशे साडेपाचशे किलोमीटर आपण रनिंग कटिंग केलेला. आता हा दुसरा दिवस चालू आहे. चला मग चहा पियालो आहे, आता निघायची तयारी आहे बघा. तर रस्ता गाडी वगैरे चांगली पुसली, कारण ऑइल वगैरे सगळं चेक केलं. ऑइल वगैरे चेक करणं खूप गरजेचं आहे. कूलंट पण चेक केला, कूलंटमध्ये थोडासा पाणी टॉपअप केला, कारण कूलंटच सारखा टाकत राहू नका, थोडा पाणीसुद्धा टाकत. हा आपल्याला जो कार होल्डर भेटला आहे अप्रतिम म्हणजे अप्रतिम, याचा टेन्शनच नाही, हा हलतच ना अजिबात, हा एवढा टाईट असला. हे बघा इथे ना, इथे हा लॉक आहे याचा. तर चला आपण आता आपली झोप कंप्लीट झालेली आहे बघा, सगळं हातरून वगैरे सगळं साईडला करून ठेवला. ही आपली ही खालची सीट आहे, फक्त ह्याच्या ह्याचा आपण टॉवेल विसरलो घरी. चला निघा. सकाळ सकाळचा जो प्रवास आहे ना, छान मजा येते गाडी चालवायला. आणि ह्या क्लायमेटमध्ये तर अजूनच भारी क्लायमेट आहे ना, ना पाऊस ना ऊन, फक्त वारा. त्या थंड वारामध्ये बरोबर सातशे सदोतीस किलोमीटर झालेली आहे. आणि आपण डिझेल कुठे भरलेला बरोबर कळंबोलीमध्ये चार हजार आठशे पन्नास रुपयाचा. आणि त्या चार हजार आठशे पन्नास मध्ये सातशे सदोतीस किलोमीटर अजून सुद्धा एक पॉईंट बाकी आहे, रनिंग मध्ये आहे. कमीत कमी अजून सुद्धा बरोबर सव्वाशे किलोमीटर आपली गाडी चालेल. चार हजार आठशे मध्ये जर आपली गाडी साडेआठशे किलोमीटर गाडी चालते तर कितीच एव्हरेज पडेल नक्की मला कमेंट करून सांगा.
सांगतो मी आज लाख मोलाचे विचार ठेवतो वरती, मी बाते करतो खोलाची. दोन जोडी कपड्यात बाप राहतो खुश, घाम गाळून तो स्वप्न पूर्ण करतो पोराची. चार गोष्टी सांगतो मी आज.
आता जो सर्वात पहिला जो पेट्रोल पंप भेटेल त्या ठिकाणी आपल्याला डिझेल टाकावं लागेल, कारण डिझेलची आता लाईट लागलेली आहे. आणि लाईट केव्हा लागली माहिती आहे बरोबर आठशे सात किलोमीटर असताना रनिंग झाली तेव्हा आपली. तर बघूया आता इथे इंडियन ऑइलचा कुठचा तरी चांगला पंप बघूया, त्या इंडियन ऑइलच्या पंपामध्ये आपण डिझेल फुल करून घेऊया. इथे विषय थोडा हेच आहे की सर्व्हिस रोडला यावं लागते डिझेल टाकायला. हा बघा आपण आता आलोय बरोबर हा हायवे सोडून या सर्व्हिस रोडला.
कर्नाटकमध्ये जरा डिझेल महाग झालं, त्याच्यामुळे आता डिझेल टाकताना थोडासा विचार करावा लागतो. पण आपण इथे तर कसं हे कर्नाटकचा मध्य भाग आहे, इथे बरोबर आहे डिझेल, तर त्याच्यामुळे हे मधलं ठिकाण आहे, त्याच्यामुळे इथे डिझेलचा थोडासा रेट जास्त असणार. ते विचारूया आपण याला किती रुपये डिझेल आहे. आणि मला असं वाटतं ब्याण्णव तरी असेल डिझेल. कितना रुपये डिझेल आहे? डिझेलची प्राईस बघतो तो किती रुपये, त्याला पण ॲक्च्युली माहीत नाही, म्हणजे ब्याण्णव रुपयाच्या वरतीच आहे. तर आपण आता इथनं बरोबर तीन हजार रुपयाचा टाकूया, नंतर मग पुढे जाऊन परत जेव्हा आपण कर्नाटक बॉर्डर आपण क्रॉस करायच्या अगोदर तिथे फुल करूया, कारण इथेच फक्त तीन हजार जास्त टाकूया, कारण मला असं वाटते बॉर्डरला स्वस्त असावा. चला टाकून घेऊया डिझेल तीन हजार रुपये, कारण ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये पूर्ण एमटी झाली आहे बघा, ती ब्लिंकच करते सारखं की टांग टुंग टांग टुंग टांग टुंग. <laughs> चला डिझेल टाकायला घेतलाय बरोबर. आणि आपण तुम्हाला माहिती आहे कंटिन्यू जर तुम्ही गाडी चालवताय म्हणजे हजार दोन हजार किलोमीटरचा प्रवास करताय, तर जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुम्ही चप्पल आतमध्ये काढून किंवा शूज वगैरे आतमध्ये काढून तुम्ही हे जे तुम्ही दिसतंय तुम्हाला हे पाय वगैरे असं म्हणजे चालत राहा, जेणेकरून तुमच्या बॉडीला पूर्ण दगडीचा जो ॲक्युप्रेशरचा तो फील कधी कधी काय होते, आपण जेव्हा कंटिन्यू गाडी चालवतो तर त्या आपल्या अंगाची काय हालचाल नसते, फक्त आपले पायच फक्त मूव्ह करत असतात आणि आपली नजर आणि फक्त आपले हात. तर त्याच्यामुळे आपण जर खाली उतरलो तर मग म्हणजे असं दहा एक पावलं किंवा शतपावलं असं करत राहावा, जे खालची जी दगडी आहेत ते तुमच्या पायाच्या तळव्याला त्याची टोचतील आणि मग त्यानंतर म्हणजे तुमचं जी एनर्जी पण आहे ना तो तुम्हाला वाह भारी येणार बाबा. ही माझी एकदा ट्रिक वापरून बघा आणि नंतर मला कधी ना कधी ती मला सांगा कमेंट करून. बघा आपण फक्त तीन हजार रुपयाचं डिझेल टाकायला घेतलेलं आहे, ते झालं तर ऑलमोस्ट. चला डिझेल टाकला, आता निघायचं घेऊया डायरेक्टली. <laughs> फक्त तीन हजारचं डिझेल टाकलंय, जास्त काय आपण टाकला नाही. चला, कारण आजच्या दिवसात आपल्याला पोचायचंच पोचायचं आहे. चला
सोबतीना दिली कुणी साथ ही, मीच माझा कृष्ण आणि मीच माझा सारथी. जेब माझी खाली तेव्हा कुणी नाही आले, आज सारे माझे मित्र माझ्या पैशा मागे चालती. गरीब पैदा झाला यात ना तुझी चुकी, गरीब मेला तू यात मग तुझी चुकी, तुला सुद्धा मिळेल.
चला पाठीमागेच आपण आता जस्ट टोल सोडला तुमकूरचा आणि आता आपण बरोबर पोहोचलो दाबसपेठच्या इथे. ब्रिजच्या खाली आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. तर एक मस्त की गरमागरम चहा पिऊया. चहावर काय एवढी काय खास नाही, थंड चहा होती, पण चहा पिऊन आता उगाच असं वाटलं की चहा पियालो. जाऊया चला आपल्या प्रवासाला पट्टा काले भाऊ. बघा हा आहे दाबसपेठ आणि हा सरळ गेला डायरेक्टली बँगलोरला आणि आपण हा रस्ता पकडला आहे डायरेक्टली. बघा कॅम्पागोडा इंटरनॅशनल एअरपोर्ट सहासष्ट किलोमीटर आणि इथनं बरोबर तिरुपती आहे बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी.
जवळच आहे भाऊ, जाऊ शकतो. बोला काय करायचं आहे तुम्हाला? जर तिरुपतीचा स्पेशली ब्लॉग बघायचा असेल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये लिहा हो म्हणून. मग आपण तिथल्या जवळपास जर तिथली कुठली बुकिंग भेटली तर मग आपण डायरेक्टली तिरुपती बालाजीचा एक मस्तपैकी चांगला ब्लॉगसुद्धा करू आणि थोडीशी माहितीसुद्धा देऊ त्या ब्लॉगच्या मार्फत. पण घेतलेले पेरू कुठे माहिती आहे? विजापूरला. कशाला तर ठेवायचे फुकटची, खाऊन टाके मस्त मस्त हिरवागार आहे. कोणाला कोणाला पेरू आवडतो? मीठ नाही, मीठ असलं अजून मजा आली असती. पण मला ना जो आतमध्ये जो लाल असतो ना पेरू, तो मला लय आवडतो, कारण गोड लय भारी असतो. हा सुद्धा गोड आहे. तरी दहा पेरू दिलेले शंभर रुपयाला. किती बघा राहिलेत, फक्त पाच राहिलेत. <laughs> प्रवासामध्ये कंटिन्यू खातोय मी, असे पण उपाशी नाही राहिलोय. पण मी हा तिसरा पेरू आजचा रनिंगमध्ये खातोय. दाबसपेठमधनं निघाल्याच्या नंतर आपल्याला बरोबर हा दुसरा टोल लागलाय. दाबसपेठमधनं आपण हा हायवे चालू केला. जो पहिला टोल लागला त्या बरोबर एकशे वीस रुपये टोल घेतला आणि ह्याचा आहे बरोबर ऐंशी रुपये. साधारण हा पन्नास किलोमीटरचा हा हायवे आहे. हे दोन टोल म्हणजे आपल्याला दोनशे रुपयाला पडतात. तर पुढे आपल्याला इथनं बरोबर आपल्याला हा डायरेक्टली जाईल हॉस्कोटेला जाईल हा रस्ता डायरेक्टली. आपल्याला हा रस्ता कुठे सोडायचा नाही. टोलवरती थांबलो आहे आणि ही बघा एवढी मोठी गाडी हे पाच जण ढकलतात. गाडी पुढे जाईल तरी काय मला सांगा. गाडी फुल लोड आहे आणि तमिळनाडूची पासिंग आहे. पाच जण फक्त मोजून. एवढी मोठी जाईल का? काय विषय, हत्ती लागेल हत्ती. <laughs> आपल्याला फायनली आता हा हायवे सोडावा लागेल. आता हा समोर चाललाय जो हायवे तो कुठे चाललाय का माहीत नाही, पण आपल्याला मॅप दाखवतो इथून लेफ्ट मारायचा आहे आणि इथनं बरोबर लेफ्ट साईडला जाईल तो डायरेक्टली कोलारला आणि राईट मारला तर मग तो डायरेक्टली परत हॉस्कोटेला, म्हणजे हॉस्कोटे एकदम जवळच आहे. हे बघा आपल्याला हा हायवे सोडायचा आहे. आणि भरपूर जणांना मी इथे विचारपूस केला तर मग सगळेजण मला बोलले की इथूनच जा, इथून तुला रस्ता चांगला भेटेल. तो झाला नवीन हायवे, तर त्याच्यामुळे त्याचा काय अंदाज ना आपल्याला नाही आहे. पण जे आता बाकीचे बोलले, विनोद दादा बोलले, जगदाळे पवार एक बोलला आपला पुण्यातला, ते बोलले की ह्याच मार्गे जा, ते लोक डेलीचे लाईन ते लोक फिरतात इथे. तर बघा आपल्याला या साईडला सुद्धा आपला हायवे लागलाय. हा डायरेक्ट सिटीमध्ये जाईल बँगलोरच्या. तो बघा दिसतोय साईडला. कसं वाटलं भावनो साऊथमधला ना की रोडचा अप्रतिम काम, एक नंबर. रोड रोड रोडसाठी साऊथ फेमस आहे. हो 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 हक्काचा आपला धाबा भेटला. धाबा म्हणजे काय, इथे आपल्या गाड्या असते बघा, इथे एम एच गाडी आहे म्हणजे टेन्शन नाही. पुढे इथे सुद्धा गाडी असेल एम एचची. आणि हा हायवे आता थांबूया थोडा वेळ भाऊ. हा रुको रुको, शिट्या मारतोय मला तो. <laughs> तर थोडा वेळ थांबूया जरा इथे आणि चहा वगैरे पिऊया. गाडी लावली इथे पार्किंगला आणि मस्त जाऊया जरा चहा वगैरे पिऊया, जरा फ्रेश वाटेल जरा. नाहीतर मग चहा पिऊन नाही तर मग आराम तरी करूया, कारण पाय दुखत आहेत पण आपला मूड एकदम फ्रेश आहे. शान पंजाबी धाबा फॅमिली. मस्त जरा फ्रेश वगैरे झालो, जरा बरं वाटलं, कारण पाठीमागे जरा झोप येत होती. पण इथला जो क्लायमेट आहे ना, लई थंडी आहे भाऊ, लई म्हणजे लई. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर पाऊस चालू आहे, साऊथमध्ये पण ॲक्च्युली पाऊसच चालू आहे, पण इथे भरपूर थंडी आहे. कारण मी आता चेकच करतोय मॅसेज, हे बघा बरोबर बावीसशे एक्क्याऐंशी आपले फॉलोअर झालेत इंस्टाग्रामचे. आता जरा सध्या झाला काय, आपण जे सगळे आपले जे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना पण आपल्या प्रवासाचे, ते मी यूट्यूबवरती न टाकता डायरेक्टली आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर टाकतोय. त्यात आपण सध्या तरी आपला फेसबुक पेजसुद्धा आपण चालू केलेलं आहे आणि आपले जे आता ते व्हिडिओ आहेत यूट्यूबचे सगळे व्हिडिओ ते डायरेक्टली आता आपण पोस्ट करणार डायरेक्टली पेजवरती, फेसबुक पेजवरती. तिथे सुद्धा आपले जे फॅमिली मेंबर आहेत, आपले हजार फॅमिली मेंबर तिथे सुद्धा दोघांना पण मग जरा मजा येईल जरा बघायला, बरोबर की नाही. त्यासाठी आपण चहा वगैरे मागवले. हे बघा आपल्याला स्पेशल चहा, हा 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 पहिले चहा पिऊया. चहा वगैरे मस्त पियालो आणि आता आलो बरोबर आपल्या गाडीमध्ये. पुढेच आपल्याला लागेल बरोबर ऐंशी ते नव्वद किलोमीटरवरती आपल्याला बरोबर बॉर्डर लागेल आंध्र प्रदेशची. तर त्यासाठी आपल्या टिपीवर काढायची आहे आणि नंतर आपल्याला लागेल परत तमिळनाडू बॉर्डर लागेल. तर आपण आता इथे करूया आराम आणि मग टिपी काढून आपण आपला प्रवास पुन्हा एकदा सुरू करूया. तर मग करूया जरा आराम, मग लगेच आपली जरा टिपीवर झाली किंवा आपण आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला भेटू आपण लगेच आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय.